दुचाकी चालवणाऱ्या 30 अल्पवयीन मुलांना पकडले. jalna वाहतूक पोलिसांनी दुचाकी चालवणाऱ्या 30 अल्पवयीन मुलांना पकडून कारवाई केली आहे. ही दुचाकी वाहनं चालवणारे सर्व मुलं 18 वर्षाखालील वयोगटातील असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मोहीम सुरू आहे. तर आज पकडलेल्या मुलांच्या पालकांना बोलवून पोलिसांनी त्यांना समज दिली. पोलिसांनी पालकांना ठाण्यात बोलवून समज दिली असून यापुढे कडक कारवाई करणार असल्याचा इशारा दिल्याची माहिती पोलिसांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
तर आज काय कारवाई करण्यात आली आणि किती गाड्यावर कारवाई केली?
जिल्ह्यामध्ये अल्पवयीन वाहन चालवताना होणारे अपघात आणि यामध्ये होणारे नुकसान यावरून आपल्या जिल्ह्याचे police अधीक्षक माननीय श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर police अधीक्षक श्री नोपानी सर व jalna उपविभागीय police अधिकारी श्री कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार आज रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये अल्पवयीन वाहन चालवण्यासंबंधाने मोहीम राबवण्यात आली. त्यानुसार आम्ही वाहतूक शाखा jalna शहर यांच्या वतीने jalna शहरात आज रोजी सकाळपासून 7 वाजेपासून अल्पवयीन वाहन चालनाच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली असून यामध्ये 30 अल्पवयीन मुले जे अल्पवयीन आहे, 18 वर्षापेक्षा कमी वय आहे, अशी मुलं आम्हाला वाहन चालवताना मिळून आले. म्हणून त्या मुलांचे वाहने आम्ही कार्यालयाला डिटेन करून त्या मुलांचे पालक यांना कार्यालयात बोलून त्यांना योग्य ती समज दिली, मुलांना सुद्धा योग्य ती समज दिली. अशा 30 वाहनावर आपण मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे. परत जर ही मुले किंवा इतरही कोणी अल्पवयीन वाहन चालवताना मिळून आल्यास त्यांच्या विरोधात दोषारोप पत्र पाठवण्यासारखी कारवाई आम्ही करणार आहोत.
किती दंड करण्यात आलेला आहे?
आता सध्या कारवाई चालू आहे, त्यामुळे आता सध्या फायनल आकडा सांगणं थोड्या वेळाने सांगता येईल.